महात्मा गांधी विद्यालय चिचाळ/बारव्हा येथे नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. महात्मा गांधी विद्यालय चिचाळ/बारव्हा येथील संस्था सचिव माननीय बाबुराव फुले, महात्मा फुले शिक्षण संस्था चिचाळ यांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त महात्मा गांधी चिचाळ/बारव्हा येथील नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना शाळेकडून गणवेश व मनोहरभाई पटेल प्राथमिक शाळा बारव्हा येथील विद्यार्थ्यांकरिता संस्था सचिव बाबुराव फुले साहेब यांच्याकडून स्काउट ग्राउंड ड्रेसचे वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबुराव फुले आणि प्रमुख अतिथी म्हणून नरेन भाऊ चौधरी जैतपूर, रेखाताई चुटे चिचाळ, चंद्रसाहसजी चव्हाण बारव्हा, दीपकजी मेश्राम बारव्हा, कापगते साहेब, राजूजी कापगते मुरमाडी, विद्यालय मुख्याध्यापक विशाल फुले सर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन कुमारी प्रियंका भागडकर मॅडम तर आभार प्रदर्शन श्रीकृष्ण पायदलवाड सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडावा म्हणून श्री अमोल मेंढे sir, Pralhad Mhaske sir, Neha Sonawane sir, Avinash Chavan, Sandeep Walde, Deepak Meshram, Harsha Lokhande, Krishna Ramteke, Pankaj Khobragade, Kailas Patel इत्यादींनी सहकार्य केले.
यांना अशी विनंती करते की वर्ग दुसरीच्या विद्यार्थ्यांना स्काउट गाईड ड्रेसेसचे वितरण करावे. कुमारी प्राणेश्वरी प्रभाकर शहारे, कुमारी रेश्मा नरहरी बांडे, कुमारी त्रिशा रोशन कांबळे, कुमारी रीती सॉरी रीती दयाराम गराडे, आरुष कृष्णा मखरे, शौर्य विष्णू सहारे, अथर्व गणेश बोरकर, सोहम गणेश बोरकर, आयुष नितीन चौधरी, प्रभास अशोक लोथे, प्रथम मनोहर लोथे, प्रथम मनोहर बोरकर, रणवीर नंदकिशोर पांडे, सोहिल पुरुषोत्तम सोनवाने, यश दुधराम शेंडे, पिंकेश गोपीचंद उईके. यानंतर माननीय श्री चंद्रहासजी चव्हाण बारवा यांना अशी विनंती करते की त्यांनी आपल्या हस्ते वर्ग आदेश सिद्धार्थ मेश्राम वर्ग पाचवा, नितीन रमेश सुत्रे वर्ग पाचवा, क्षितिज संजय सोनटक्के वर्ग पाचवा, प्रतीक तारकेश घाटे वर्ग पाचवा, अजित एकनाथ घाटे वर्ग पाचवा, विवेक मंगल घाटे वर्ग पाचवा, यशवंत उत्तम मेश्राम वर्ग पाचवा, निशांत प्रशांत मेश्राम वर्ग पाचवा, विक्की बर्गेस रायसीदाम वर्ग पाचवा, हर्ष श्यामराव सहारे वर्ग पाचवा, गणेश हंसराज कोडापे वर्ग पाचवा, सुशांत मोहन सहारे वर्ग पाचवा, आलिस कबीर शेख वर्ग पाचवा, येस दयाराम गराडे वर्ग पाचवा. यानंतर माननीय श्री बलगमवार साहेब यांना अशी विनंती करते की त्यांनी आपल्या हस्ते महात्मा गांधी विद्यालय चिचाळ/बारव्हा येथील नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करावे. क्षितिज संदीप गहाणे वर्ग पाचवा, यश दयाराम गराडे वर्ग पाचवा, पियन पियांशु गोपीचंद उईके वर्ग पाचवा, संगम सागर सोनपिंपळे वर्ग पाचवा, नक्ष मोहन उईके वर्ग पाचवा, कमलेश दिलीप गराडे वर्ग पाचवा, आलोक मोरेश्वर नंदेश्वर वर्ग पाचवा, शिवम विनोद शहारे वर्ग पाचवा, महेश सुबायू भेंडारकर वर्ग पाचवा, महेश वाल्मिक छुटे वर्ग पाचवा, जीवेश जगदीश लांजेवार वर्ग पाचवा, क्रिश शंभू नैताम वर्ग पाचवा, समीर जयपाल मुळे वर्ग पाचवा, सिंगम दीपक सुतार वर्ग पाचवा.